नमस्कार मित्रांनो, काही दिवसापूर्वी लाडकी बहीण योजनेबाबत जे लाडकी बहीण योजनेचं ऑफिशियल पोर्टल आहे त्याच्यावर एक अपडेट आली होती. या अपडेटनुसार आणि लाडकी बहीण योजनेचा जो GR होता त्यानुसार ज्या महिला अपात्र आहेत त्यांनीही या योजनेअंतर्गत फॉर्म भरला होता आणि लाडकी बहीण योजनेचा लाभ घेतला होता. मित्रांनो, अशा महिलांकडून आता राज्य सरकार पैसे परत घेणार आहे का याबाबत अनेक चर्चा या समोर येत आहेत. परंतु या खरंच ज्या महिला अपात्र आहेत आणि त्यांनी लाभ घेतलेला आहे त्यांना पैसे परत करावे लागतील का याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तोवर जरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. मित्रांनो, चला तर प्रथम जाणून घेऊया लाडकी बहीण योजनेअंतर्गत कोण कोण अर्ज करू शकत नव्हतं, कोण कोण यासाठी अपात्र होतं. प्रथम ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहे त्या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकत नव्हते. ज्यांचं वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाख रुपयापेक्षा जास्त आहे तेही लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकत नव्हते. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभागात कार्यरत असतील तर त्यांचंही घरातलं कोणी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करू शकत नव्हतं मित्रांनो. त्यानंतर सदर लाभार्थी महिलेने जरी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजनांमधून जरी 1500 रुपयेपेक्षा जास्त आर्थिक मदत ते महिन्याला घेत असतील तर तेही या योजनेसाठी अपात्र होते. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य हे विद्यमान किंवा माजी खासदार आमदार आहेत असेही ज्या परिवार असतील त्यांच्यामधून कुणीही या योजनेसाठी अर्ज करू शकत नव्हतं मित्रांनो. त्यानंतर ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड, उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक, सदस्य आहेत अशा महिलांचे लाडकी बहीण योजनेचे फॉर्म हे भरू किंवा ते अर्ज करू शकत नव्हते, ते अपात्र होते या योजनेसाठी. त्यानंतर ज्यांच्याकडे चारचाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून, बघा चारचाकी वाहने म्हणजे ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत अशा महिलांचे लाडकी बहीण योजनेचे अर्ज हे रद्द होऊ शकत होते, म्हणजे ते अपात्र होते. त्यानंतर सदर योजनेचा पात्रता व अपात्रता निकषामध्ये सुधारणा करण्याची आवश्यकता असल्यास नियोजन व वित्त विभागाचे अभिप्राय घेऊन शासन मान्यतेने कारवाई करण्यात येणार आहे अशी एक. आता लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर एक नवीन अपडेट दिसून येत आहे, ज्यात तुम्ही जरी लॉग इन केलं, लॉग इन करून तुम्ही जरी ॲप्लिकेशन हिस्ट्रीमध्ये गेलात तर तुम्हाला जेवढी तुम्ही ॲप्लिकेशन भरले होते त्यांच्यापैकी जे ॲप्लिकेशन संजय गांधी निराधार योजनेचा लाभ घेत आहेत तर त्यांच्यासमोर जी संजय गांधी निराधार योजनेचा ऑप्शनमध्ये येस येत आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला मी फोटोही आपल्या डिस्प्लेवर देतोय. तर अशा पद्धतीने त्यांच्या नावाच्या समोर येस येत आहे मित्रांनो. तर ही मोठी जी अपडेट ही लाडकी बहीण योजनेबाबत ऑफिशियल वेबसाईटवर आलेली आहे मित्रांनो. आता सरकार खरंच या लाडक्या बहिणींकडून पैसे हे परत घेईल का याची जी स्पष्टता आहे ती निवडणूक झाल्यानंतरच कळेल मित्रांनो. त्यानंतरच काही राज्य सरकार हे डिसिजन लाडकी बहीण योजनेबाबत मोठमोठे जे डिसिजन आहे ते घेणार आहे मित्रांनो.
ही माहिती जास्तीत जास्त आपल्या लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन अपडेटसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो.